लाडक्या बहिणींनो, डिसेंबर महिन्यात तीन हजार रुपये मिळण्याची चर्चा का सुरू आहे हे आधी समजून घ्या. काही बहिणींना मागील महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, काहींचे अर्ज उशिरा मंजूर झाले तर काहींचे बँक आधार लिंकिंग प्रलंबित होते. अशा बहिणींना थकीत हप्ता प्लस चालू महिन्याचा हप्ता म्हणजेच पंधराशे प्लस पंधराशे तीन हजार रुपये एकत्र मिळण्याची शक्यता आहे. हे इथेच स्पष्ट करतो, सर्व बहिणींना तीन हजार रुपये मिळणार नाहीत. ज्यांचा एक हप्ता थांबलेला होता, ज्यांचा अर्ज मंजूर आहे पण पैसे आले नव्हते, ज्यांचे केवायसी आधार लिंकिंग पूर्ण झाले आहे, फक्त अशाच पात्र बहिणींना तीन हजार रुपये मिळू शकतात. बाकी बहिणींना नेहमीप्रमाणे मिळतील. पैसे कधी येणार? आता सगळ्यात मोठा प्रश्न, पैसे कधी खात्यात जमा होणार? सरकारी माहितीनुसार आणि मागील हप्त्याचा अनुभव पाहता डिसेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे टप्प्याटप्प्याने जमा होण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवा, सगळ्यांच्या खात्यात एकच दिवशी पैसे येत नाहीत.